सोलापूर शहरातील एका कुख्यात गुन्हेगाराने तडीपाराच्या नोटिसीला उच्च न्यायालयात आव्हान देणे आरोपीला चांगलंच महागात पडलंय. न्यायालयाने चक्क आरोपीला 1 लाख रुपयांचा दंड ठोठावलाय. न्यायालयाने आरोपीलाच कायद्यांचा दणका दिल्याने गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ उडाली आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शहरातील गुंडांची साफसफाई सुरू केली आहे. त्यात न्यायालयाने आरोपीला दंड ठोठावल्याने सोलापुरातल्या गुन्हेगारीला चांगला चाप बसणार आहे.
सोलापूर शहरातील कुख्यात गुन्हेगार इब्राहिम खाजासाब कुरेशीने पोलीस आयुक्तालयाने दिलेल्या तडीपारीच्या नोटिसीला उच्च न्यायालयात आव्हान दिले होते, पण हे आव्हान त्याला महागात पडले. न्यायालयाने त्याच्या रिट याचिकेवर सुनावणी करताना याचिकाकर्त्याने न्यायालयापासून वस्तुस्थिती लपवल्याचे उघड झाले. त्यामुळे न्यायालयाने गुन्हेगाराला अमूल्य वेळ वाया घालवल्याबद्दल तब्बल 1 लाखांचा दंड ठोठावला आहे. सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली. ते म्हणाले, शहरातील गुंड आणि गुन्हेगारांची साफसफाई सुरू आहे. इब्राहिम कुरेशीवर 2009, 2015, 2016, 2018, 2021 आणि 2025 या वर्षात विविध गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे त्याला तडीपारीची नोटीस देण्यात आली होती. न्यायालयाने दंडाची रक्कम 1 महिन्याच्या आत भरावी असे आदेश दिले आहेत. अन्यथा जिल्हाधिकाऱ्यांना महसूल कायद्याने ही रक्कम वसूल करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. हे प्रकरण सोलापूर शहरातील गुन्हेगारी विरोधातील पोलिसांच्या मोहिमेचे एक उदाहरण आहे.
सोलापूर शहर पोलिसांच्या वतीने इब्राहिम कुरेशी या व्यक्तीवर तडीपारचा प्रस्ताव होतं आणि त्याच्या चौकशी ACPकडे करण्यात आलं होतं. त्या दरम्यान संबंधित व्यक्तींनी पोलिसांना ACPंना विनंती केलं होतं, ते कोर्टात जाणार आहे याच्या विरुद्ध, या प्रकरणाच्या विरुद्ध, आणि त्यामुळे त्यांना 3 महिन्याची स्थगिती पाहिजे म्हणून. पण मध्ये त्यांनी तिथं कोर्टात जाऊन हे जे पूर्ण प्रकरण जे आहे ते रद्द करण्याबद्दल याचिकाही दाखल केलं होतं मान्य उच्च न्यायालयात मुंबईत. सदर दरम्यान न्यायालयातून आमच्या मत मांडण्यासाठी विचारण्यात आलं होतं. त्यात ACPकडून जे सादर केलं होतं अहवाल, त्यात स्पष्ट होतं that त्यांनी जे 3 महिने मागितलं होतं स्थगिती, ते 3 महिने दिलं नाही, पण त्यांना त्यांच्या बाजू मांडण्यासाठी आणि त्यांच्या बाजूचा पुरावा सादर करण्यासाठी वेळ दिलं होतं. पण हे गोष्ट संबंधित व्यक्तींनी आदरणीय कोर्टातून लपवलं होतं. या गोष्टमुळे त्यांचं जे अर्ज होतं हे प्रकरण रद्द करण्याबद्दल विनंती करून ते अर्जाला ताबडतोब आदरणीय उच्च न्यायालयाने फेटाळलं आणि सोबतच हे माजी नगरसेवक असतानाही असा एक ACPनी वेळ दिलेलं होतं, ते गोष्ट लपवल्यामुळे आदरणीय कोर्टांनी त्यांना 1 लाख रुपये दंडही सुनावलेला आहे आणि ते कलेक्टर सोलापूरनं आदेश दिलेले आहे त्यांच्याकडून वसुली करण्याबद्दल आणि 4 संस्थाला ते 25-25 हजार म्हणून जमा करायची अशा आदेशांनी कोर्टाने सुनावलेले आहेत. हे असं जे लीगल प्रोसिजर्स जे आहे त्यात पोलीस प्रोसिजरली प्रॉपर फॉलो केलं तर आदरणीय कोर्टातून आम्हाला अशा एक आदेश मिळालेले आहेत. हे खूप चांगली गोष्ट आहे. आणि अशा जे व्यक्ती आहे, फॅक्ट्स लपवून कोर्टासमोर जाण्याचे जे प्रकार जे आहे ते कमी होण्याची शक्यता आहे. हे आता पुढील जे प्रोसेस आहे ते तडीपारच्या ते कायदेशीर प्रमाणे होईल. त्यांना जे संधी द्यायची ते देणार आहेत आणि योग्य निर्णय DCP कार्यालयामार्फत आदेश पारित करणार आहे.